आम्ही चाललो आहे आता हळदीला. चला सगळ्यांनी या हळदीला.
तर इथं आता नवरीला आंघोळ घालायची होती, त्यामुळे इथं सगळ्या बाया सजावट करते आणि चौरंग वगैरे तांबे ठेवून तिथं सगळी तयारी चालू आहे नवरीला आंघोळीची. तशी वरती तिथं डेकोरेट केले, तिथंच घालायची होती, पण तिथं खूप कमी जागा होती, त्यामुळं पूर्ण अंगणात घेतलं. आणि म्हणजे प्रत्येकाला जोड्या जोड्याने आंघोळ घालायची असते नवरीला. आणि संध्याकाळी खूप वेळ होऊन जातो हळदीला, त्यामुळं मग नवरीला पण थंडी वाजते. गार पाणी झालं का ते गरमच पाणी असतं आंघोळीला, पण ते ओली होत राहिलं सारखी मग थंडी वाजून जाते, त्यामुळं थोडंसं लवकर कार्यक्रम आवरून घ्यायचा आहे. तर बायांची चालली होती दाटी तयारी का पटपट आवरा, आणि आता नवरी थोड्या वेळात येईलच. काही इतकं आपलं नाही, एकदम मस्त साधी सिंपल नवरी आपली, लई ओर नाही नवरी, पण खूप सिंपल मेकअप असतो तिचावाला. आणि लग्न म्हटलं का प्रत्येकाला कशी हौस असते फोटोची याची त्याची, तर मी सगळ्या बायांचे व्हिडिओ काढत होते. आणि जास्त करून मी जास्त पण नाही व्हिडिओमध्ये, कारण माझी मी सगळ्यांची काढू शकते, पण मी दिसणार कमी प्रमाणात दिसलेली आहे, कारण मोबाईल पकडायला कोणीच राजी लवकर होत नव्हतं, सगळे मुलं खेळायचे आणि सगळे प्रत्येकाच्या याच्यामध्ये गुंग होते, त्यामुळं मग जितकी होईल तितकी व्हिडिओ मी काढलेली आहे. आणि तर बघत राहा, आता नवरी थोड्या वेळात येईलच इथे आंघोळीसाठी. तर बघा, या माझ्या जाऊबाईच्या मुली आहे आणि माझा दादू अवधूत. तर त्यांनी पोरींनी आंघोळ घातली आणि बाकीच्यांनी भरपूर जणांनी घातली, पण इतकी व्हिडिओ मला घेता नाही आली. तर प्रत्येकजण असं मस्त सजून आलं होतं तयार होऊन. माझ्या सासूबाई इथं बसलेल्या होत्या, सगळ्या म्हाताऱ्या बाया. आणि सगळ्यात जास्त महत्त्वाचं म्हणजे म्हाताऱ्या माणसाला खूप आनंद वाटतो लग्न कार्याच्या घरामध्ये, आणि खूप मस्त मजा येते, सगळ्या बाया एकत्र जमत्या आणि एकमेकीशी बोलतात. तर आमचा नंबर आला, मग मिस्टरांनी आणि मी नवरीला आंघोळ घातली, तर बघू शकत्या. आणि मिस्टरांच्या मागे जे आहे ते माझे मोठे भाई आहे आणि माझे. तर आंघोळ झालेली आहे आता, आणि आता नवरीची मामी नवरीला उचलून घेणार आहे मंडपापर्यंत, आणि त्याच्यानंतर लगेचच मग हळदीचा कार्यक्रम चालू करायचा आहे. तर बघत राही आमची विशाखा नवरीची बहीण खूप छान दिसत होती. सर्वांनी असे नऊवारी घातले होते, कोणी काही साड्या, मस्त असे आवरून सावरून तयार झाले होते सर्वजण. आणि मी सगळ्यांना मस्त व्हिडिओ सगळ्यांचा व्हिडिओ घेत होते. तर नवरी आता इथं मंडपात आली हळदीच्या, आणि बघा इथे आता सर्व बाया तिला सांगताय असं हे कर ते कर, तर चालली होती मस्ती. आणि हळद पहिल्यांदी नाचवायची असती, त्यामुळं नवरीच्या घरचे सगळे हळद नाचवत होते आणि नाचवल्यानंतर मग नवरदेवाकडचे आलेले ते हळद आता.
आणि ह्या आहे आमच्या नणंदबाई, म्हणजे नवरीच्या आत्या, ही नवरीची बहीण. यांनी सर्वांनी हळद लावली आणि आम्ही पण लावली आहे, पण मी मोबाईल दिला होता एक जणाकडे काढायला, पण आमची काही व्हिडिओ आलीच नाही. पण ठीक आहे, असो, बाकीच्यांचा आनंद तुम्ही नक्कीच घ्या. या नवरीची चुलती आहे मोठी. आणि तर सर्वजण असे मस्तपैकी नवरीला हळद लावते. नवरी खूप खुश आहे मस्तपैकी. आणि चालू होतं नवरीला आता इथे ओवाळायचं काम चालू होतं. तर आता नवरीला हळद लावल्यानंतर नवरीची हे ओटी वगैरे भरायची आहे. तर सर्वजणी परत तिथे जमलेल्या आहे आणि सगळ्या सुवासनी आलेल्या आहे. घरातल्या त्या सगळ्या ज्यांचे नावं निघाले असत्या हळदीमध्ये त्या सर्वजणी तिच्या घरातल्या भावजया सर्व तिला ओवाळू राहिल्या आता. आणि चालू होते फोटोशूट. तर न नवरी तिकडे चेहरा होता, त्यामुळे मला जास्त व्हिडिओ नाही घेता आली तिची. बघा तर आमची नवरी किती सुंदर अशी दिसू राहिली. आणि खरोखर हळदीने नवरीचं रूप खूप खुलतं आणि चेहऱ्याला एकदम ग्लो येतो. आणि बघा ना, आणि प्रत्येकीने तोंडाला हळद लावून घेतली होती. बघा माझ्या सासूबाई खाली बसलेल्या आहे आणि म्हणजे माझ्या सासूबाईच्या सख्या बहिणीची ही नवरी नात आहे. माझे मावश मावस सासू वारलेले आहे, त्यामुळे आमच्या माझ्या सासूबाई तिथंच होत्या दोन तीन दिवसापासून राहत. आणि तर चाललं होतं प्रत्येकाचं फोटोशूट वगैरे आणि वटी भरायचं काम. आणि आता चला, तर हळदीचा कार्यक्रम पूर्ण झाला. त्याच्यानंतर आम्ही सर्वजण जेवण करायला बसलो आणि सगळ्या लास्ट शेवट आम्ही घरच्या बाहेर सगळ्या राहिलो होतो. मग आम्ही लास्ट जेवायला बसलो. आणि चला या सर्वांनी जेवण करायला मसाले भात, मस्त अशी भाजी पोळी, चला. आणि जेवणाचा कार्यक्रम झाला. नंतर मग डी जे होता आणि मग सगळेजण डान्स करायला लागले. कारण मेहंदीच्या दिवशी पण मी व्हिडिओ काढलेले आहे, अजून मी मेहंदीची व्हिडिओ नाही टाकलेली. तर नक्कीच ती व्हिडिओ पण तुम्हाला बघायला भेटेल, पण ते आवाज घेता येत नाही, त्याच्यामुळे ती व्हिडिओ मला एवढी काही खास वाटली नाही, पण तरी बी मी थोडीशी काढलेली आहे. आणि आज सर्वजण डी जे पुढं मस्त नाचू राहिले. आणि काल मेहंदीला तर कोणी लवकर नाचत पण नव्हतं. आणि बघा डी जे वाजला लगे प्रत्येकाला जेवता जेवता कोणाचे पाय हलायचे. तर सगळ्यांनी सुंदर असे डान्स केलेले आहे. आणि डी जे पुढे नाचायची मजाच खूप वेगळी राहते, कारण ते साऊंडच इतका मोठा असतो ना, तर ज्याला नाचायची इच्छा नाही त्याची पण नाचायची इच्छा होती आणि ते पण नाचायला पुढं जातं.
तर मिस्टरांच्या पायामुळे मी त्यांना गा गागत होते का थोडं थोडं डान्स करा, कारण आम्ही मेहंदीमध्ये कपल डान्स पण केला होता ना, त्याच्यामुळे मी त्यांना जास्त जोराचा डान्स नव्हता सांगितला. फक्त एका ठिकाणी उभं राहून मी त्यांना डान्स सांगितला होता. कारण आपल्या पण काही इच्छा असतात त्या कधी पुऱ्या व्हायच्या. मग हे लग्नाच्या निमित्तानेच आपली पण काही गोष्टीची हौस होती, नाही तर चालूच आहे आपले कायम. तर अजून तर लग्नाचा व्हिडिओ बाकी आहे आणि लग्नाचा व्हिडिओ पण तुम्हाला मी बघायला भेटेल आणि मेहंदीचा पण थोडासा व्हिडिओ आहे मी बनवलेला, तो पण मी तुम्हाला दा. तर इथं सगळे माझे भाया, माझे मिस्टर ते सर्वजण डान्स करत होते. आणि ही साडीवाली जी आहे ती आमच्या मोठ्या मामा सासऱ्याची मुलगी आहे आणि गाणं मामाच्या मुलीवर लागलं होतं, त्यामुळे ते खूपच एन्जॉय करून नाचत होते. आणि त्या ताई खूप शांत स्वभावाच्या आहे, त्यांना जास्त नाचायला पण आवडत नाही, पण त्यांना आम्ही बळजबरी पाठवलं नाही. बघा माझे मिस्टर पण गेले आणि बघा ते एकट्या सगळे मामाचे मुलं त्यांच्यासोबत नाचत होते, कारण हीच मस्ती असते आणि लहानपणापासून एकत्र राहिलेले आणि खूप दिव आणि असा भरपूर मोठा व्हिडिओ होता, पण मग व्हिडिओ एवढा मोठा बनता येत नव्हता, त्याच्यामुळं आता लास्टला नवरीला उचललं आणि नवरीने पण थोडासा एन्जॉय केला. तर चला, कसा वाटला व्हिडिओ नक्कीच सांगा. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. सगळ्यांना.